सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहरातून आता ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून थेट अजमेरपर्यंत प्रवास करता येणार आहे. सरकार उपकार ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून ही सेवा पुरवली जाणार आहे. नाशिक येथील द्वारका परिसरातील रेनॉल्ट कार जवळ सरकार उपकार ट्रॅव्हल्स कार्यालयाचा शुभारंभ झालेला असून सरकार उपकार ट्रॅव्हल्सचं लोकार्पण करण्यात आलेलं आहे. All India Tourism and Transport असोसिएशनचे अध्यक्ष दिलीप सिंग बेनिवाल यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन सोहळा संपन्न झालाय. या उद्घाटन सोहळ्याप्रसंगी दिलीप सिंग बेनिवाल, अरविंद मोद, गोविंद सुधार, नाशिक डिस्ट्रिक्ट ट्रान्सपोर्टचे अध्यक्ष पी एम सेनी, रिलायन्स मोटरचे राजगोपाल शेट्टी, जांगड ब्राह्मण समाजसेवा समितीचे राहुल पारीख, प्रिया ट्रॅव्हल्सचे रामविलास कारवाल, लक्ष्मीनारायण जागीर, जिगभवानी ट्रॅव्हल्सचे लाईराम चौधरी, चौधरी ट्रॅव्हल्सचे जगदीश चौधरी आदी मान्यवरांची खास उपस्थिती होती. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत फीत कापत उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. सरकार उपकार ट्रॅव्हल्सच्या माध्यमातून नाशिक ते अजमेर ही डेली सर्व्हिस दिली जाणार आहे. त्याचबरोबर रतलाम, जावळा, मंदसौर, चित्तोडगड, भिलवाडा, गुलाबपुरा, विजयनगर, नसिराबाद, अजमेर, जयपूर, खाटू, दिल्ली आदी शहरांपर्यंत ही ट्रॅव्हल सेवा दिली जाणार असल्याची माहिती या प्रसंगी देण्यात आलेली आहे.
नमस्कार मित्रांनो, नाशिकहून अजमेरला डायरेक्ट बस सर्व्हिस आज सरकार उपकार ट्रॅव्हल्सच्या विधिवत उद्घाटन झालेलं आहे आणि नाशिकहून डेली अजमेरला सात बस जातात. दोन हजार अकरामध्ये पहिली बस सुरू झाली, आता सात बसेस नाशिक ते अजमेर आणि त्याच्या पुढे सीकरपर्यंत सर्व्हिस देत आहे. अशी आमची इच्छा होती की नाशिकहून अजमेर, जोधपूर, बिकानेर ट्रेन चालायला पाहिजे, पण ट्रेन नाही. पण आमचे सर्व बस व्यावसायिकांनी निर्णय घेतला की आपण बसेस अजमेरपर्यंत चालू करू आणि आज सरकार उपकार ट्रॅव्हल्सचा उद्घाटन झाला आहे. आणि हे बस नाशिकहून मालेगाव, धुळे, सेंधवा, रतलाम, नागदा, निंबाहेडा, चित्तोडगड, भिलवाडा, अजमेर असे जाणार आहे आणि नाशिक पुण्यनगरी ते अजमेरपर्यंतची हे चांगली सर्व्हिस देणार आहे. संध्याकाळी तीन वाजता डेली नाशिकहून सुटणार आहे आणि कोणाला पण चांगली सुविधा मिळायला पाहिजे, त्याच्यासाठी सरकार उपकार ट्रॅव्हल्स प्रयत्नरत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, मैं पी एम सैनी, आज सरकार उपकार ट्रैवल एस के उद्घाटन के उस अवसर पे मैं आज आया हूँ। मैं सैनी परिवार की तरफ से और नासिक डिस्ट्रिक्ट ट्रांसपोर्ट एसोसिएशन की तरफ से सरकार उपकार ट्रैवल के सभी संचालक और मेंबर को बहुत बहुत बधाई देता हूँ, बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। जय हिंद, जय महाराष्ट्र।
मेरा नाम गोविंद सुतार है. अपना यहाँ पे नया ऑफिस ओपन किया है सरकार उपकार ट्रैवल्स के नाम से. अपने यहाँ से डेली सर्विस है आ, नासिक से अजमेर के लिए. जो बस अपनी तीन बजे यहाँ से निकलती है नासिक से, वो धुलिया मार्ग होकर जाती है. धुलिया, रतलाम, जावरा, मंदसौर, निम्बाड़ा, चित्तौड़, भीलवाड़ा, विजयनगर होकर अजमेर तक जाती है. डेली सर्विस है यहाँ से तीन बजे, सरकार उपकार ट्रैवल्स.
नारायण सुखदेव जांगीड़, नासिक. मैं नासिक जांगीड़ समाज की तरफ से ये सरकार ट्रेवल्स वाले ने जो सर, बस का सर्विसिंग चालू किया है, बहुत बहुत ही अच्छी सुविधा देंगे. ऐसे में मेरे समाज की तरफ से आपको बहुत बहुत बधाई एवं शुभकामनाएं देता हूँ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान लवकरच सरकार उपकार ट्रॅव्हल एजन्सीच्या माध्यमातून कर्नाटक, उत्तर प्रदेश, राजस्थान, दिल्ली, हरियाणा, इंदोर, भोपाळ आदी ठिकाणांपर्यंत ट्रॅव्हल सुविधा उपलब्ध करून दिली जाणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.